वेतन बंद करण्यात आलेलं आहे. आतापर्यंत घेतलेला पगारही शासन वसूल करणार आहे. जिल्ह्यातील तीन हजारापेक्षा अधिक शिक्षक हे बोगस असल्याची माहिती समोर आलेली आहे आणि त्यानंतर ही कारवाई करण्यात आलेली आहे. सर्व शाळांच्या चौकशीची शिक्षण तज्ज्ञांकडून मागणी करण्यात आली आहे. जगातील माध्यमिक वेतन पथकाचं अधीक्षक आणि शिक्षण उपसंचालक कार्यालयातील लेखाधिकारी या दोघांनी दहा शिक्षण संस्थेतील एकोणऐंशी शिक्षकांची बोगस भरती केल्याचं समोर आलंय. या प्रकरणातील एकावन्न बोगस शिक्षकांचं वेतन बंद करण्यात आलेलं आहे. मात्र इतर अठ्ठावीस शिक्षक हे न्यायालयात गेल्यामुळे या शिक्षकांचं प्रकरण न्यायप्रविष्ट आहे. वेतन बंद करण्याबरोबरच आतापर्यंत घेतलेलं वेतन सुद्धा शासनाकडून वसूल करण्याची कारवाई सुद्धा करण्यात येणार आहे. या घोटाळ्यातील प्रमुख सूत्रधार अधिकारी मात्र अद्याप मोकळेच फिरतायत. तसंच जिल्ह्यातील अनेक शाळा याच पद्धतीने कार्यरत असून अनेक शिक्षक शासनाला फसवून पगार घेत असल्याची चर्चा होतीये. अशा सर्व बोगस शिक्षक भरती केलेल्या शाळांची आणि शिक्षकांची चौकशी करण्याची मागणी आता शिक्षण तज्ज्ञांकडून केली जाते.
जिल्ह्यात दहा शिक्षण संस्थांमध्ये एकोणपन्नास शिक्षकांची बोगस भरती करत दरमहा पन्नास हजार वेतन दिल्याप्रकरणी गुन्हा दाखल झालेला आहे. शिक्षण संस्था चालकांना हाताशी धरून शिक्षण विभागानं अडुसष्ट शिक्षकांच्या नावावर एकोणीस कोटी रुपयांची बिलं मंजूर केली होती. या प्रकरणी शिक्षण विभागाला आता कोणीही दोषी सापडत नसल्याची बातमी साम टीव्हीने दाखवली होती. याची दखल घेत शिक्षण उपसंचालक यांनी आता चौकशीनंतर गुन्हा दाखल केलेला आहे.
माझ्या कागदावर त्याने बहात्तर हजारपर्यंत दाखवला होता.
हां.
दोन महिन्याचा पगार एक लाख चौवेचाळीस हजार होता आणि एक पगार पडला होता मार्चचा एंडिंगचा, तो शहात्तर हजार पडला होता.
हं. हं.
हे तीनच पगार मी काय घेतले. बाकी काय झालं, बाकी पैसा कुठे गेला ते त्यालाच माहिती बुवा.
मग याच्या आधीचे पगार तुमच्या खात्यावर नाही यायचे का?
नाही, आधी काही झालं नाही. आता अनुदानावर बसली बुवा शाळा, शंभर टक्क्यावर झाली असं काही सांगायच्या, धमक्या द्यायच्या, काही दमदाटी द्यायच्या, नाही केलं आहे तर मग तुला पगारच काढणार आहे, तुला असंच रिटायर करून देऊ.
हं. हं. हं.
शंभर टक्केचा पगार हा काढला जातो आहे. त्यांनी जेव्हा ना या शिक्षकांना भरती केलं, त्यांचे बँकेचे ना खाते ना उघडले गेले. उघडल्यानंतर सर त्यांचे जे पासबुक पासबुक आहे त्याच्या त्याच्याचकडे राहतात, त्याचे जे चेकबुक असतात ते त्याच्याकडे असतात. सर हा काय करतो, ज्या वेळेस आहे ना जे डी सी सी बँकेमध्ये पगार येतो, हा या नऊ लोकांना तिथे घेऊन जातो आणि सांगतो की पगार काढा आणि तिथून तो पगार डायरेक्ट घेऊन घेतो. कोऱ्या चेकवर सह्या मारायला सांगतो आणि यांचे सर्वांचे फरक हा काढतो. तर दोन हजार तेवीस साली सर वीस टक्के अनुदान आम्हाला मिळालं. तर वीस टक्के अनुदान मिळाल्यानंतर डॉक्टर शरद दयाराम शिंदे यांनी खोटे शिक्के, बनावट कागदपत्र, सह्या मारून सन प्लस काही शिक्षण अधिकाऱ्यांचा यांना साथ घेऊन, काही राजकीय लोकांचा यांना साथ घेऊन या शाळेवर एक प्रकारे हायजॅक करण्याचा प्रयत्न केलेला आहे. यामध्ये त्यांनी नऊ लोकं फेक भरती दाखवलेली आणि या सर्वांचा जो फरक आहे तो दोन हजार अकरापासूनचा काढलेला आहे, तोही शंभर टक्के, म्हणजे आजही जर बघ बघणार तुम्ही तर शंभर टक्केचा पगार हा काढला जातो आहे. त्यांनी जेव्हा ना या शिक्षकांना भरती केलं, त्यांचे बँकेचे ना खाते ना उघडले गेले. उघडल्यानंतर सर त्यांचे जे पासबुक पासबुक आहे त्याच्या त्याच्याचकडे राहतात, त्याचे जे चेकबुक असतात ते त्याच्याकडे असतात.
ते डायरेक्ट आहे ना सांगतात की हे घ्या तुमचे जे चेकबुक आहे याच्यावर सह्या करा. सर मलाही सांगितलं गेलं होतं, माझ्याकडेही आहे ना चेकबुकचे ना कागद पाठवले गेले होते की जे कोरे चेकबुक आहे त्याच्यावर सिग्नेचर करा. सर मी केलेलं नाही आहे. सर हा काय करतो, ज्या वेळेस आहे ना जे डी सी सी बँकेमध्ये पगार येतो, हा या नऊ लोकांना तिथे घेऊन जातो आणि सांगतो की पगार काढा आणि तिथून तो पगार डायरेक्ट घेऊन घेतो. कोऱ्या चेकवर सह्या मारायला सांगतो आणि यांचे सर्वांचे फरक हा काढतो. म्हणजे या ठिकाणी जवळजवळ डायरेक्ट चार ते पाच क कोटी रुपयाचा भ्रष्टाचार घोळ झालेला आहे आणि हे सर्व पैसे ते त्याने घेतलेले आहेत. नाव कोणाचं आहे तर जे कर्मचारी असतात त्यांचं, पण पैसे मात्र त्याच्या खिशात जातात.
नेमकं आता विद्यार्थी कुठं आहे?
सर कागदावर जर तुम्ही बघणार तर ही जी शाळा आहे अजूनही टाकरखेडा इथेच आहे, अमळनेरला, अमळनेर टाकरखेडा इथे.
अमळनेर.
पण ही शाळा डॉक्टर शरद दयाराम शिंदे यांनी इथून खूप लांबवर भिलाली म्हणून एक गाव आहे, काहीतरी अमळनेरचंच आहे, तर शेत आहे, तिथं दोन खोल्या त्याने बांधलेल्या आणि तिथं त्याने घेऊन म्हणजे एक प्रकारे हायजॅक करून घेतलेली असेल ती शाळा.
अमळनेर.
या प्रकरणाची गंभीर दखल घेत मुख्यमंत्री यांनी तात्काळ चौकशी करून कठोर कारवाईचे आदेश दिलेत. शिक्षक उपसंचालक डॉक्टर भाऊसाहेब चव्हाण यांनी सांगितले की या बोगस शिक्षकांचे वेतन तातडीने थांबवण्यात आले असून पोलिसांच्या तपासानुसार पुढील कारवाई केली जाणार आहे. यापुढे येणाऱ्या तक्रारींची दखल घेतली जाईल.
नाही, याच्या संदर्भाने नुकताच त्यांना देण्यात आलेली आहेत आणि त्यांच्या स्तरावरून तपास सुरू आहे.
जे शिक्षक बोगस होते, समजा एकोणपन्नास ते बावन्न शिक्षक जे बोगस होते, त्यांच्यावर काय कारवाई केली का? त्यांचं वेतन वगैरे
नाही, वेतन त्याच्या थांबवण्याच्या संदर्भामध्ये सूचना निश्चितपणे दिल्या जातील. या संदर्भामध्ये पोलिसांकडून जे काही सूचना प्राप्त होतील त्याच्यानुसार कारवाई केली जाईल.
या.